नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, यावर्षी महाराष्ट्रातली पावसाची परिस्थिती पाहायची झाली तर सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारण पाऊस पडलेला आहे. त्यामुळे यंदाचा जो उन्हाळा आहे या उन्हाळ्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये तर उन्हाची तीव्रता ही आत्तापासूनच जाणवायला सुरुवात झाली आहे. अशा काळामध्ये आपल्याला या परिस्थितीमध्ये याचा थेट परिणाम जो आहे तो शेतीवर आणि पशुपालक यांच्या उत्पादनावरती होणार आहे. पशुपालक महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने आहेत. पशुपालक मोठ्या संख्येने असल्यामुळे पशुधनसुद्धा हे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये जर पाणी, निवारा आणि चारा याची टंचाई जर निर्माण झाली तर आपल्याला या पशूंना वेगवेगळ्या आजारांना आणि रोगांना सामोरं जावं लागू शकतं आणि यातूनच शेतकरी बांधवांचं नुकसान जे आहे ते होऊ शकतं. हे होऊ नये म्हणून आपल्याला या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये गरज आहे ती योग्य व्यवस्थापनाची. म्हणूनच आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात आपण जो विषय निवडलेला आहे तो विषय आहे दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये पशुधनाची घ्यावयाची काळजी. तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत डॉक्टर भगतसिंग कदम सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत आहे. डॉक्टर कदम सर हे सहाय्यक आयुक्त आहेत रोग अन्वेषण विभाग या ठिकाणी. त्याचबरोबर ते पशुरोग व लाळ खुरकत रोग निदान या विभागाचे प्रमुख आहेत आणि सरांना या क्षेत्रातील 31 वर्षांचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. आज सर आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. महाराष्ट्रामध्ये यंदा पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती आपण पाहतोय बऱ्याच भागांमध्ये आहे. यावर आपण काय आढावा टाकाल?
महाराष्ट्राचा विचार करता आपल्या राज्यातील शेती हे नैऋत्य मोसमी पावसावर अवलंबून असते. हा जर पाऊस पुरेशा प्रमाणात आणि पुरेशा कालावधीत नाही पडला तर आपल्याला टंचाई परिस्थितीला सामनं जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये यावर्षी 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये तीव्र किंवा अतितीव्र स्वरूपाचा दुष्काळ आहे आणि या जिल्ह्यातील 1021 मंडळामध्ये शासनानं दुष्काळजन्य परिस्थितीतील उपाययोजना ह्या सुरू केलेल्या आहेत.
आता या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये निवारा हा फार महत्त्वाचा घटक आहे पशूंच्या दृष्टीने. तर पशूंसाठी जो निवारा आहे त्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये आपण पाहतो की उष्णतेचं प्रमाण हे खूप वाढलेलं असते आणि आपल्या पशुधनाचं या उष्णतेपासून संरक्षण करणं गरजेचं असतं. उष्णता जास्त असेल तर जनावरांच्या शरीरावर फार मोठ्या प्रमाणावर ताण येत असतो. त्यामुळे आपलं पशुधन आहे हे आपण शक्यतो झाडाच्या सावलीमध्ये बांधावं. झाडाच्या ठिकाणी त्याच्या पाण्यामधून बाष्पीभवन होत असल्यामुळे पाल्यामधून त्या ठिकाणी आपल्याला हवा थंड वाटते. जर तुमचा बंदिस्त गोठा असेल तर अतिउत्तम. जर हा बंदिस्त गोठा नसेल तर आपल्याला जे काही स्थानिक मटेरियल मिळत आहे, जसं ऊसाची पाचट आहे, बांबू आहे, गवत आहे, पाला आहे, या ठिकाणी यांचा वापर करून आपण त्याचे झाप तयार करून जनावरांना सावली केली पाहिजे.
बरं
हेही शक्य नसेल तर शेडनेटचा वापर करून सुद्धा आपण जनावरांची उष्णतेपासूनची मुक्तता करू शकतो.
सर, निवाऱ्याबरोबरच पशूंसाठी पाणी हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. उन्हाळ्यामध्ये पशूंना तहान मोठ्या प्रमाणात लागते, त्यांची पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणात असते, याचं नियोजन कसं करायला पाहिजे?
साधारणतः 40 किलो वजनाच्या पशुला 5 किलो सुका चारा, 20 किलो हिरवा चारा, 3 किलो पशुखाद्य आणि साधारणतः 60 लिटर हे स्वच्छ पाणी मिळावं लागतं.
बरं.
जर पाणी कमी पडेल तर त्यांच्या आरोग्यावर खूप विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला पशूंना हे 60 लिटर पाणी जे आहे ते आपल्याला स्वच्छ पाणी, पिण्यायोग्य पाणी त्यांना दिलं पाहिजे. जर त्या जनावरांची दूध देण्याची क्षमता जास्त असेल किंवा ते जास्त दूध देत असेल तर आपण त्या प्रमाणात त्याला थोडंसं जास्त पाणी दिलं पाहिजे. हे पाणी जर एखाद्या ठिकाणी आपण जसे की तलाव, नदी या ठिकाणी जर पशूंना पाणी पिण्यासाठी नेत असेल तर आपण त्या ठिकाणी खात्री केली पाहिजे की जे अशक्त जनावरं आहेत, लहान जनावरं आहेत, यांना पुरेसं पाणी मिळतंय का. टंचाई परिस्थितीमध्ये पाण्याचे स्रोत कमी असल्यामुळे अशा ठिकाणी बऱ्याच वेळा ते पाणी गढूळ झालेलं असतं, त्या ठिकाणी कपडे धुतलेले असतात, काही वेळा त्या ठिकाणी काही रासायनिक पदार्थ मिसळलेले असतात. तर असं पाणी पिल्यामुळे जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, त्यांना अपचन, पोटफुगी, हगवण यासारख्या तक्रारींना त्रास द्यावा लागतो. जर हे पशु जे आहेत हे पाणी आपल्याला नंतर मिळणार नाही या भावनेमुळं काही वेळा भरभर पाणी पित असतात आणि हे जादा पिलेलं पाणी ते लघवी वाटे त्या शरीरातून बाहेर पडलं जातं. जर अशा लहान वासरं असतील तर लहान वासरांची त्या ठिकाणी आपल्याला लाल लघवीसुद्धा झालेली दिसते. त्यामुळे एकाच वेळी पाणी न देता आपण हे ते पाणी 2-3 विभागात जर विभागून दिलं 2-3 वेळात तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा चांगला परिणाम हा दिसून येत असतो.
उन्हाचा त्रास पशूंना होतो, उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात आहे आणि या उन्हाच्या झळा त्यांना लागल्यामुळे उष्माघात होण्याची शक्यता असते पशूंमध्ये. तर पशूंना उष्माघात झाला आहे हे ओळखण्यासाठी काय चिन्ह आहेत?
उष्माघात ज्याला मी शास्त्रीय भाषेमध्ये हीट स्ट्रोक म्हणतो, ज्यावेळी पशुधन हे जास्त वेळ उन्हात उभा राहिलेलं असतं त्यावेळी शरीराचं त्याचं तापमान वाढत असतं आणि त्यावेळी त्याच्यातली तापमान नियंत्रित करण्याची जी क्रिया असते शरीरामधले, जे दैनंदिन त्याची क्रिया चालू असते ती थांबली जाते आणि शरीराचं तापमान अचानक मोठ्या प्रमाणावर वाढतं.
बरं.
अशी जनावरं आहेत हे रवण थांबवतात, एका ठिकाणी उभा राहतात, त्यांचं पोट फुगू लागतं. आपल्याला जे त्यांना बोलवलं आपण तरी ते आपल्याला प्रतिसाद देत नाही, ते सावली शोधण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्या ठिकाणी अशक्त आपल्याला झालेली दिसतात. लहान वासरं असतील तर लहान वासरं काही वेळा त्या स्ट्रोकमध्ये आपल्याला आडवी पडलेले सुद्धा दिसून येते.
सर, आता आपण काही वेळापूर्वी सनस्ट्रोक हा शब्द वापरला, तर सनस्ट्रोक आणि हीट स्ट्रोक ह्या नेमक्या कोणत्या बाबी आहेत आणि असं जर काही जनावरांना झालं, पशूंना झालं तर काय उपाययोजना करायला पाहिजे?
सनस्ट्रोकमध्ये जे सूर्यकिरणामध्ये अतिनील जे किरणं असतात त्यांचा पशूंच्या शरीरावर परिणाम होत असतो. ज्या पशूंच्या शरीरामध्ये केस विरळ आहेत किंवा कुत्री मांजरं आहेत त्या ठिकाणी केस त्याचे गळलेले आहेत, लहान वासरं आहेत, अशा ठिकाणी जर त्या अतिनील किरणं पडली तर त्या ठिकाणी स्किनमध्ये त्यांच्या कातडीमध्ये ही इजा होत असते, त्या ठिकाणी त्याला सूज येत असते.
बर,
याला आपण फोटोसेन्सिटायझेशन असं म्हणतो.
आरोग्यावर आणखीन काय काय परिणाम होतात याविषयी आपण काय सांगाल?
आरोग्यावर पशूंच्या म्हणाल दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये एकतर त्यांना चयापचयाचे आजार होत असतात, त्यांचं दूध उत्पादन कमी होत असतं, त्यांची प्रजनन क्षमता कमी झालेली असते आणि त्याचबरोबर त्यांना काही साथीचे आजारसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतात.
यामध्ये साथीचे आजार असा आपण उल्लेख केला तर हे साथीचे आजार कोणकोणते आहेत?
साथीच्या आजारामध्ये घटसर्प, फऱ्या, लाळकुरकत हे आजार आपल्याला तीव्रतेनं या ठिकाणी दिसून येत असतात. शेळ्या मेंढ्यामध्ये PPR, शेळ्यांचा देवी या गोष्टीसुद्धा आपल्याला या ठिकाणी साथीचे आजार दिसून येऊ शकतात.
असे साथीचे आजार जर पशूंमध्ये दिसून आले किंवा झाले असतील तर उपाययोजना कशा पद्धतीने करायला पाहिजे?
प्रामुख्याने साथीचे आजार येऊ नयेत म्हणून आपल्या विविध लसी ज्या आहेत, ज्या आपल्या शासकीय पशुवैद्यक दवाखान्यात उपलब्ध आहेत, त्या जनावरांचं आपण लसीकरण केलं पाहिजे. आणि हे लसीकरण करताना ते साथ येण्यापूर्वी किंवा संभाव्य कालावधीच्या अगोदर 15 दिवस केलेलं आहे, कारण लसीची ताकद शरीरात पशुच्या निर्माण होण्यापर्यंत 15 दिवसाचा कालावधी हा लोटलेला असतो.
बर
तर आपण सर्वप्रथम त्यांचं हे जे आहे लसीकरण केलं पाहिजे. बरेचसे पशुपालक लसीकरण करताना टाळाटाळ करतात, गाभण जनावरांना लसीकरण करून घेत नाहीत. पण आपण हे जर लसीकरण गाभण जनावरांना केलं तर त्यांची होणारी जी पुढची पिढी आहे तर त्यांच्यात ही रोगप्रतिकारक शक्ती आपोआप येत असते. आणि गाईचा जो पहिला चीक असतो त्यामुळे याच्या वेळचे जे प्रतिपिंड तयार झालेले आहेत ती वासरानं पिली तर त्याला आयती त्या ठिकाणी रोगप्रतिकारक शक्ती मिळत असते. आजारी जनावर जर असेल तर त्याला प्रथमतः आपण विलग केलं पाहिजे, त्याची वेगळ्या माणसातर्फे देखभाल केली पाहिजे आणि साथ आल्यानंतर आपण नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधून डॉक्टरांना बोलवून योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजेत.
बर. लसींच्या विषयी आपण सांगत होता, तर लसी देताना साधारण काय काळजी पशुपालकांनी घ्यायला पाहिजे?
लसीकरण करताना ज्यावेळी पशुवैद्यक खात्याचे कर्मचारी आपल्या घरी येतील त्यावेळी प्राधान्यानं आपण सर्व कामे बाजूला ठेवून लसीकरण हे करून घेतलं पाहिजे. लस ही शक्यतो सकाळच्या किंवा संध्याकाळी थंड वेळी करायची असते आणि पशुवैद्यक जे आहे ते जे उत्पादकाच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे त्याची मात्रा निश्चित करून त्या ठिकाणी लसीकरण करत असतात.
असं म्हटलं जातं लसीकरण केल्यानंतर जे उत्पादित होणारं दूध आहे, पशूंपासून मिळणारं दूध आहे, ते काही कालावधीसाठी आपण विक्रीसाठी पाठवत नाही, तर यासाठी काय खबरदारी घ्यायला पाहिजे शेतकरी बांधव?
लसीकरण केल्यानंतर दूध विक्रीसाठी पाठवू नये असं नाही आहे. या ठिकाणी आपण बघतो की त्याचं दूध उत्पादन जे आहे ते थोडे 2-4 दिवस कमी येत असतं. ते जे दूध आहे ते खाण्यास अगदी पिण्यास अतिशय योग्य असतं, त्याच्यामध्ये कुठली आपल्याला अडचण येत नसते. पण जे जे दूध कमी होणार असतं हे तात्पुरत्या स्वरूपात असतं आणि 2-4 दिवसामध्ये ते जनावर आहे ते पूर्वपदावर येत असतं.
बर.
त्यामुळे आपण लसीकरण करताना दूध कमी होते या कारणासाठी लसीकरण करणे टाळू नये.
सर, आता साथीच्या आजारांव्यतिरिक्त इतरही काही आजार पशूंना जडतात, तर हे आजार कोणते आहेत याविषयी आपण काय सांगाल?
आपण पाहतो की जनावरांना चाऱ्याची टंचाई असल्यामुळे जो उपलब्ध चारा आहे तो खात असतात, पण हा चारा पौष्टिक नसतो. यामुळे काय होतं की जनावरांच्या शरीरामध्ये खनिज आणि जीवनसत्वाची कमतरता होते. यामुळे त्यांना चयापचय एक विषयक आजार जडतात. त्याचबरोबर काही वेळा ते अखाद्य वस्तूही खायला लागतात. काही वेळा आपण पाहिलं की कागद, प्लॅस्टिक, चप्पल्स अशा ज्या अखाद्य वस्तू आहेत हे ते खाऊ लागतात. अशा वस्तू खाता खाता काही वेळा त्या धातूचे सुद्धा पदार्थ त्याच्या शरीरामध्ये जातात आणि हे जे पदार्थ आहेत त्याच्या शरीरातल्या रुमेन आणि रेटिक्युलम नावाच्या कप्प्यामध्ये साठतात आणि ते त्या ठिकाणी जखम करतात. यामुळे पशु ह्या आजारी पडत असतो. बऱ्याच वेळा या वस्तूमध्ये जर एखादी टोकदार वस्तू असेल, जसे की सुई आहे, दाबण आहे, तार आहे, जर ही जी वस्तू आहे ते हळूहळू त्याच्या हृदयाकडे, यकृताकडे सरकत जाते आणि ते असे जनावर त्या ठिकाणी चारा खात नाही, रवंथ करत नाही, त्याचे वरचेवर पोट फुगतं. तर अशा या ठिकाणी जर परिस्थिती आपल्याला दिसली तर नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात संपर्क साधून आपण त्याच्या शस्त्रक्रिया करून त्या वस्तू जर आपण बाहेर काढल्या तर ते पशुधन आपलं वाचू शकतं.
बरोबर. म्हणजे साथीच्या आजारांव्यतिरिक्त खाण्यामधून पण जर काही वेगळ्या गोष्टी पशूंच्या आहारामध्ये आल्या तरीसुद्धा आजार होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. सर, हे होऊ नये म्हणून आपण उपाययोजना काय करू शकतो?
साधारणतः ज्यावेळी दुष्काळजन्य परिस्थिती असते तर आपण त्याला पुरेसं पशुखाद्य दिलं पाहिजे. त्याचबरोबर खनिज मिश्रणं जी उपलब्ध असतात बाजारामध्ये, साधारणतः रोज 50 ते 100 ग्रॅम खनिज मिश्रणं आणि जीवनसत्व यांच्या मात्रा आपण दिल्या पाहिजे. याचबरोबर जे आता नवनवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, बायपास प्रोटीन, बायपास फॅट ह्यासारख्या गोष्टींचा जर आपण वापर केला तर निश्चितपणे त्याला मिळणारी ऊर्जा, प्रथिने यांची गरज भागली जाते आणि त्या ठिकाणी पशुधनाचं आरोग्य चांगलं राहत असतं.
बर. काही वेळापूर्वी आपण उल्लेख केला की बाहेरच्या वनस्पती पशु बऱ्याच वेळा खातात, जेव्हा त्यांना चरण्यासाठी घेऊन जातात पशुपालक, तर त्यावेळेस काही विषबाधा त्यांना होते, काही विषारी वनस्पती त्यांच्याकडून नकळत खाल्ल्या जातात. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे?
ज्यावेळी आपण जनावरे चरण्यास सोडत असतो त्यावेळी टंचाई परिस्थितीमध्ये कमतरता असल्यामुळे जनावर जे उपलब्ध चारा आहे तो खात असतो. अशा या चारा खाताना बऱ्याच वेळा काही विषारी वनस्पतीसुद्धा त्याच्या पोटात जात असतात. उदाहरणार्थ लँटेना कॅमेरा म्हणजे ज्याला आपण टणटणी म्हणतो, अशी वनस्पती जर खाण्यात आली तर शेळ्या मेंढ्यामध्ये काळी होते, त्यांचं तोंड सुजतं आणि काही वेळा त्यांचा मृत्यूसुद्धा दिसत असतो.
बर.
जे कमी वाढलेलं जे ज्वारी बाजरीचं पीक आहे जर ते 1 फुटापेक्षा कमी असेल किंवा पावसामुळे त्याची वाढ खुंटली असेल तर त्याच्यामध्ये हायड्रोसायनिक ॲसिडचं एक विषारी घटक तयार झालेला असतो. हा विषारी घटक तयार झाला आणि तो जनावरांच्या खाण्यात आला तर निश्चितपणे त्यांच्या शरीरावर परिणाम होतून काही ठिकाणी जनावरसुद्धा दगावण्यात येत असतं. तर अशा वेळी आपण जर सोडियम थायोसल्फेट नावाचं जे औषध आहे ते 60 ग्रॅम त्याला पाण्यात विरघळून पाजलं तर तात्पुरता त्या जनावराला आराम पडत असतो आणि नंतर अशा जनावराला आपण पशुवैद्यकाकडून उपचार करून ते जनावर वाचवू शकतो.
सर, आता या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये बऱ्याच अंशी पशूंना योग्य तो चारा किंवा खाद्य न मिळाल्यामुळं किंवा पाण्याची कमतरता भासल्यामुळं त्याचा परिणाम जो आहे तो प्रजनन क्षमता आणि दूध उत्पादनावर होताना दिसून येतो.
तर याविषयी आपलं काय मत आहे?
दूध उत्पादन आहे ते पुरेसे खनिज आणि जीवनसत्व न मिळाल्यामुळं कमी होत असतं. पण जसं आता मी सांगितलं की आपण जर त्यांना पूरक खाद्य दिलं किंवा आपण काही कृत्रिमरित्या खाद्य तयार करून चारा करून त्यांना दिलं तर निश्चितपणे त्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि दूध उत्पादनावर विशेष परिणाम होणार नाही.
हे दूध उत्पादन वाढवून बऱ्याच वेळा प्रथिने किंवा प्रोटीन ज्याला म्हटलं जातं, प्रोटीनयुक्त आहार पशूंना देणं कितपत योग्य असणार आहे?
प्रथिनांची प्रत्येक गोष्टीमध्ये शरीरामध्ये पशूंना गरज असते, त्यामुळे आपण घरच्या घरी तयार केलेलं पशुखाद्यसुद्धा त्यांना देऊ शकतो. आणि याचबरोबर जे आता मी सांगितलं की बायपास प्रोटीन, बायपास फॅट यासारखे नवीन जे पदार्थ विकत मिळतात बाजारामध्ये, तर असे जर वापर केला तर त्यांची जी गरज आहे ती त्या ठिकाणी भागू शकते.
बरोबर, म्हणजे आहार हा फार महत्त्वाचा घटक आहे ज्याचा थेट परिणाम दुग्ध उत्पादनावर होताना आपण पाहतोय. सर, दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये अनेक वेळा पशूंना जी खाद्याची गरज असते याची कमतरता भासते, उणीव भासते, पाहिजे एवढा चारा म्हणा किंवा खाद्य त्यांना मिळत नाही. या पाठीमागे अनेक कारणं असतील, नियोजनाचा अभाव असेल, पाण्याची कमतरता असेल, पण या चारा निर्मितीसाठी शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे प्रयत्न करणं गरजेचं आहे?
प्रत्येक पशुपालकानं आपल्या जनावरांची संख्या लक्षात घेऊन पुढील वर्षी किती चारा लागेल ह्या त्या चाऱ्याची निर्मिती केली पाहिजे. जो चारा सुकवून आपण साठवू शकतो त्या चाऱ्याची निर्मिती करून, जसं ज्वारी आहे, मका आहे, तो तयार करून सुकवून ठेवला पाहिजे किंवा काही भागामध्ये जर तो स्वस्त उपलब्ध असेल तर तो खरेदी करून ठेवला पाहिजे.
बरं.
चारा जे आहे तो निर्माण करण्याबरोबरच चारा बचत करणंसुद्धा शिकवलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळा पशुपालक जो आहे तो जे त्याचं चारा आहे, ज्याचं ताट आहे ते एक दोन तुकडे करून पशुपुढं टाकत असतो, पण यामुळे जनावर फक्त पाला खाते आणि त्याचं खोड जे आहे ते शिल्लक राहत असतं.
अच्छा.
यामुळे भरपूर चाऱ्याचं नुकसान होत असतं. हे जर आपण चाप कटरच्या साहाय्यानं कुट्टी केली तर साधारणतः 30% आपण चाऱ्याची बचत करू शकतो.
बरं.
आणि रोज जर आपण 1 किलो सुका चारा आणि 2 किलो हिरवा चारा वापरला तर वर्षाकाठी एका पशुमागं आपण साधारणतः 50,000चं बचत करू शकत असतो.
सर, आता शेतातील जो चारा आहे त्याच्या व्यतिरिक्त अजून काही आधुनिक पद्धतीने शेतकरी बांधव चारा निर्मितीकडे वळालेले आहे, ज्यामध्ये मुरघास आहे किंवा अझोला आहे, तर याविषयीची आपण सविस्तर माहिती द्यावी.
अझोला तंत्रज्ञान म्हणजे हे एक नीलहरित शैवाल आहे. 3 बाय 3 बाय 1 फुटाचा खड्डा केला जातो, त्या ठिकाणी त्यामध्ये प्लॅस्टिक अंतरलं जातं आणि अझोलाचं कल्चर टाकलं जातं. अझोलाचं कल्चर टाकण्यापूर्वी त्यामध्ये साधारणतः 15 किलो वारुळाची माती, मिनरल मिक्सचर, थोडंसं सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकलं जातं आणि अझोलाचं कल्चर टाकलं जातं.
बरं.
यामुळं काय होतं की 10-15 दिवसामध्ये त्यामध्ये अझोलाचा थर त्या ठिकाणी वाढला जातो आणि चाळणीच्या साहाय्याने हे जे खाद्य आहे हे आपण पशूंना देऊ शकतो. हा चारा जो आहे तो अतिशय पौष्टिक असल्यामुळे दूध उत्पादनात सुद्धा वाढ होत असते.
अच्छा.
याच्यानंतरचं तंत्रज्ञान जे आहे ते मुरघास, म्हणजे नैसर्गिक परिस्थितीमध्ये जसं चाऱ्याचे पोषक तत्व आहेत, अन्नघटक आहेत, ते जसेच्या तसे हवाबंद परिस्थितीमध्ये तो चारा साठवून त्या ठिकाणी त्याचे जतन केले जातं आणि ज्यावेळी गरज आहे तो चारा त्या ठिकाणी काढून पशूंना दिला जातो.
हो.
खरं तर हल्ली बरेच शेतकरी बांधव या मुरघास चारा पद्धतीकडे वळालेले आहेत. त्याची साठवणूक करून वर्षभर पुरेल एवढा चारा त्यांच्याकडे असतो. पण हे करताना मुरघास निर्मितीमध्ये शेतकरी बांधवांनी अजून काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा कोणत्या महत्त्वाच्या बाबी आहेत?
मुरघास निर्मिती करताना मका, ज्वारी, बाजरी आणि गवत हे जे एकदल धान्य आहेत यांचा चारा हा उत्कृष्ट प्रतीचा होत असतो. द्विदल धान्याचाही मुरघास होतो, पण त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सपेक्षा प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे शक्यतो एकदल चाऱ्यापासून मुरघास निर्मिती करावी. मुरघास निर्मिती करताना चाऱ्यामध्ये साधारणतः 65% पाण्याचं प्रमाण असावं. आणखी त्याचे आपण 2 ते 3 इंचाचे तुकडे करून हवाबंद परिस्थितीमध्ये त्याला प्रेशर देऊन त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. यापूर्वी टॉवर सायलो किंवा पीठ सायलो यासारखे सायलोचे प्रकार होते, पण आता प्लॅस्टिकच्या बॅगा ज्या आहेत त्या बाजारामध्ये सहजरित्या उपलब्ध होत असतात.
बर.
अशा बॅगामध्ये जर पशुपालकानं तो चारा जो आहे तो अतिशय घट्ट दाबून जर ठेवला, हवाबंद परिस्थिती निर्माण केली आणि पॅक केली बॅग, तर साधारणतः 1 महिन्यानंतर चांगल्या प्रतीचं सोनेरी रंगाचं मुरघास हे तयार होत असतं.
बरोबर. मग ते झाकून ठेवल्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं त्या ठिकाणचं आणि त्या चाऱ्यामध्ये काही विशेष असे लाभदायी घटक त्या ठिकाणी निर्माण होतात.
मुरघास तयार करताना जे हवा शिल्लक आत राहिलेली आहे त्याचं श्वसन होऊन तो ऑक्सिजन संपतो आणि त्या ठिकाणी हवाबंद परिस्थिती तयार होते. यामध्ये पशुच्या चाऱ्याचं जे आहे ते विघटन करणारे जीवजंतू आहे ते त्या ठिकाणी कार्यरत होतात आणि त्याचं जे पशुला उपयुक्त आहेत लॅक्टिक ॲसिड, ॲसिटिक ॲसिड असे पदार्थ त्या ठिकाणी तयार केले जातात आणि या ॲसिडमुळं त्याच्यामध्ये बुरशीची वाढसुद्धा होत नाही.
बर. होत नाही. थोड्या वेळापूर्वी सांगितलं अझोला सुद्धा चारा म्हणून वापरला जातो. या अझोल्याचे आणखीन काही वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील?
अझोला जर आपण वापरला तर त्या ठिकाणी दुधाचं उत्पादन वाढतं, पौष्टिक घटक मिळतात. इवन आपण ते जर कोंबड्यांना जरी दिलं तर कोंबड्याचं सुद्धा अंडी उत्पादन त्या ठिकाणी वाढत जात असतो.
बर.
अझोलाबरोबरच हायड्रोपोनिक जे तंत्रज्ञान आहे हे सुद्धा पशुपालकांनी आत्मसात केलं पाहिजे. या तंत्रामध्ये कमीत कमी जागेमध्ये आपण चारा निर्मिती करू शकतो, कमी कालावधीत निर्माण करू शकतो. 1 गुंठा जर क्षेत्र आपण ठेवलं तर 10 ते 15 जनावरांचा आपण चारा हा त्या ठिकाणी निर्माण करू शकतो.
बर.
हा चारा जो आहे तो याचं हायड्रोपोनिकचा निर्माण झालेला चारा आहे हा वाया जाण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि कमी पाण्यामध्ये कमी मजुरीमध्ये आपण हे मुरघास हायड्रोपोनिक तयार करू शकतो आणि ते पशूंना देऊ शकतो.
सर, मुरघास असेल, अझोला असेल, या चारा निर्मिती प्रक्रियेसोबतच शेतकरी बांधव हायड्रोपोनिक्स पद्धतीने चारा निर्मिती करत आहेत, तर या पद्धतीची वैशिष्ट्य काय आहेत?
वैशिष्ट्य म्हणजे माती विरहित आपण उत्पादन याचं घेऊ शकतो आणि दुष्काळी परिस्थिती असते की ज्यावेळी पाणी कुठंच नसतं त्यावेळी आपण आणि हिरवा चारा पशूंना देणं आपल्याला आवश्यक असतं.
हो.
तर अशा परिस्थितीमध्ये आपण वर्षभर त्यांना हिरवा चारा हा निर्माण करू शकतो. यासाठी लागणारा वेळ आहे तोही कमी आहे आणि साधारणतः 2 लिटर पाण्यामध्ये आपण 1 किलो चारा हा निर्माण करू शकतो.
सर, हा चारा निर्मितीसाठीची पद्धत आपण सांगता, यामध्ये सविस्तरपणे आपण आणखीन सांगावं.
हायड्रोपोनिक्स.
तयार करत असताना सुरुवातीला आपण मका बियाणं घेतो, ते रात्रभर आपण त्या ठिकाणी भिजत ठेवतो. मका बियाणाची निवड करताना आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचा मका घेतला पाहिजे. जर तुकडे वगैरे असतील तर ते आपण बाजूला काढले पाहिजे, कारण हेच तुकडे नंतर सडून त्या ठिकाणी बुरशीचा वापर होऊ शकतात.
बरं.
रात्रभर आपण ते भिजत ठेवले, जो मका खराब असेल तो वर त्याचा थर तयार होईल, तो थर आपण बाजूला काढून हे जे बियाणं आहे भिजलेलं आपण ह्या गोणपाटामध्ये अंधाऱ्या खोलीमध्ये ठेवतो आणि 2 दिवसानंतर ज्या थोडे थोडे कोंब दिसायला लागल्यानंतर हे जे मका बियाणं आहे आपण ते दुसऱ्या ट्रेमध्ये हायड्रोपोनिकच्या शेडमध्ये पसरून ठेवतो. साधारणतः 350 ग्रॅम मका बियाणं आपण 1 स्क्वेअर फूट जागेमध्ये पसरून ठेवतो आणि 10 ते 12 दिवसामध्ये याची हळूहळू वाढ व्हायला सुरुवात होत असते.
युरिया प्रक्रिया जी आहे चाऱ्या संदर्भातील, याविषयी आपण काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये गव्हाचे काड किंवा भाताचे जे काड आहे हे मोठ्या प्रमाणावर वाया जात असते आणि त्याचं पोषक मूल्यही फार कमी असते आणि जनावर हे सहजासहजी आवडीने खात नसतात. अशा खाद्यावर जर आपण चाऱ्यावर जर युरिया प्रक्रिया केली, साधारणतः 100 लिटर पाण्यामध्ये 4 किलो युरिया आणि थोडासा गूळ मिक्स करून आपण 500 किलो वैरणीवर वेगवेगळे थर देऊन आपण स्प्रे केले आणि हवाबंद परिस्थिती करून जर 21 दिवस ठेवले तर सोनेरी रंगाचा चारा तयार होत असतो.
हो.
हा जो चारा आहे तो याची पोषक मूल्यही जास्त असतात. जे इतर वेळी पशु पचवू शकत नाही, ज्याचे सेल्युलोज किंवा लिग्निनसारखे धागे पचू शकत नाही, त्याला युरिया ट्रीटमेंट दिल्यामुळे ते त्या ठिकाणी जनावरास पशुस सहजपणे पचवता येतात आणि 10-15 दिवसानंतर जे असे पशु आहेत त्याच्या दूध उत्पादनात वाढ झालेली दिसते. फक्त असा चारा देताना आपण तो चारा बाहेर काढल्यानंतर शक्यतो थोडासा हवेला ठेवायचा आहे, कारण त्यामुळे जो अमोनिया निर्माण झालेला आहे तो अमोनिया तो त्या ठिकाणी निघून जाईल आणि पशु हे खातील.
बरं.
समजा काही कारणानं पशु एक बदल झाला म्हणून खात नसतील तर आपण जी नेहमीची वैरण देतो त्याच्यामध्ये थोडा थोडा हा वैरणीचा प्रक्रिया केलेला वैरणीचा भाग आहे तो वाढवत वाढवत नेऊन आपण त्या ठिकाणी पशूंना त्यांची सवय लावायची.
कार्यक्रमाच्या सरते शेवटी शेतकरी बांधवांना संदेश आपण काय द्याल?
टंचाई परिस्थितीमध्ये पशुपालकांनी खचून न जाता जे जनावरांच्या विविध समस्या येतात, आजारांच्या, त्याचबरोबर पोषणाच्या, यासाठी जर आपण नवनवीन तंत्रज्ञान जसे bypass protein, bypass fat, azolla तंत्रज्ञान, युरिया प्रक्रिया यासारखे तंत्रज्ञान वापरून आपण पशूंचे जर पोषण चांगल्या पद्धतीने केले तर आपण निश्चितपणे बहुमूल्य पशुधन आहे ते आपण वाचवू शकू.
पशुपालक बांधव आणि भगिनींनो, तुमच्या एकूण लक्षात आलं असेल, यंदाच्या वर्षी पाऊस जो आहे तो कमी झाला आहे, त्यामुळे येता उन्हाळा जो आहे तो आपल्यासाठी जड जाणार आहे. पाण्याची कमतरता भासणार आहे, चाऱ्याची कमतरता भासणार आहे. अशा वेळेस आपल्याला पशूंची योग्य ती काळजी घेण्यासाठी त्यांना पूरक आणि पोषक आहार देणं महत्त्वाचं आहे. पाण्याचं नियोजन योग्य असणं गरजेचं आहे, ज्याचा परिणाम हा पशूंच्या आरोग्यावर चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला दुग्ध उत्पादन सुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल. डॉक्टर कदम सर कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने मनापासून आभार. धन्यवाद.